नमस्कार मित्रांनो, सिनेमा सृष्टीतील अनेक कलाकार सध्या लग्नाच्या बेडीत अडकत आहे. तर या कलाकारांमध्ये आता फुलाला सुगंध मातीचा फेम अभिनेत्री समृद्धी केळकर देखील 2025 या वर्षात बोहल्यावर चढणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. समृद्धीने तिच्या इंस्टाग्रामवरून एक फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये तिच्या हातावर मेहंदी आणि नव्या नवरीसारखा हिरवा चुडा भरल्याचं दिसत आहे. हा फोटो शेअर करत समृद्धीने कळवते लवकरच असं कॅप्शन देत हार्ट इमोजी पोस्ट केले आहे. यानंतर आता समृद्धी लग्नबंधनात अडकणार का असा सवाल केला जात आहे. तर काहींनी हा समृद्धीचा नवा प्रोजेक्ट असल्याचा अंदाज व्यक्त करत आहे. या पोस्टद्वारे समृद्धीने हिरवा चुडा भरून नेमकी कशाची हिंट दिली याचा उलगडा ती लवकरच करणार असल्याचे म्हटले आहे. समृद्धी केळकर हिने पोस्ट केलेल्या फोटोवर चाहत्यांनी भरभरून कमेंट्स केल्या आहेत आणि तू लग्न करत आहे का, कधी करत आहे असा प्रश्न देखील विचारत आहे. समृद्धी लक्ष्मी सदैव मंगलम मालिकेत दिसली होती, तर फुलाला सुगंध मातीचा मालिकेने तिला खूप लोकप्रियता मिळवून दिली. समृद्धीने शेअर केलेल्या फोटोमुळे चाहत्यांना सुखद धक्का बसलेला आहे आणि समृद्धी कधी लग्न करणार याची वाट प्रेक्षक आतुरतेने पाहत आहे.